दिनांक 16 मार्च 2024 रोजी भारत सरकारच्या निवडणूक आयोगाने आचारसंहिता जाहीर केली. त्यानंतर त्या संदर्भातली जी कार्यवाही करणं आवश्यक असतं ते पोलीस विभागाने सुरू केलेली आहे. त्याच्यामध्ये आजवर आम्ही एकूण 60 अवैध दारू धंद्यांविरुद्ध कारवाई केलेली आहे. त्यांच्याविरुद्ध प्रतिबंधक कारवाईसुद्धा करण्यात आलेली आहे. यामध्ये काही हातभट्टी विक्रेते आहेत, त्याचबरोबर काही हातभट्टी गाळणाऱ्या लोकांचासुद्धा समावेश आहे. त्याचबरोबर प्रतिबंधक कारवाईचा आपण जेव्हा विचार करतो तेव्हा जे हॅबिच्युअल ऑफेंडर असतात किंवा सराईत गुन्हेगार असतात अशा 5 इसमांविरुद्ध भारतीय दंड प्रक्रिया संहितेच्या कलम 110 अन्वये कारवाई केलेली आहे. तसेच ज्यांच्याविरुद्ध ह्यापूर्वीचा रेकॉर्ड आहे, गुन्हेगारी स्वरूपाचा रेकॉर्ड आहे, अशा इसमांविरुद्ध सार्वजनिक शांतता भंग करू नये म्हणून CrPCच्या कलम 107.